नमस्कार मित्रांनो, आज आपण ना साजूक तुपातला ड्रायफ्रुट्स घातलेला रवा बनवायचा आहे. या ठिकाणी आम्ही साहित्य घेतलं आहे. 1 वाटी स्वच्छ निवडून घेतलेला रवा, तूप घेतला आहे 1 वाटी, ड्रायफ्रुट्स आहेत, मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत आणि 1 वाटी साखर आहे. या ठिकाणी आम्ही केळं सुद्धा घेतलेला आहे, 1 केळं घ्या. आणि एवढं सर्व वापरून आपण हा आज रवा बनवायचा आहे साजूक तुपातला. वेलची पूड सुद्धा घेतलेली आहे, आपण पाहू शकता. हे जे दूध आहे ना ते 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी दूध तापवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये आपण जरा साजूक तूप आहे ते आपल्याला ओतायचं आहे. 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साजूक तूप या ठिकाणी आम्ही वापरत आहोत. हे साजूक तूप आपण टाकून वितळवून घेतले, त्यामध्ये 1 वाटी रवा ॲड करूया. 1 वाटी रवा आम्ही या ठिकाणी टाकलेला आहे आणि मग जरा हे ढवळून घ्यायचं. छान प्रकारे आपण हे ढवळून घेऊया. रवा चांगल्या प्रकारे आपण हा गॅसवरती पॅनमध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेतल्यानंतर आपण काय करूया, यामध्ये रवा थोडा भाजत आल्यानंतर आपल्याला यामध्ये हे पहा, या ठिकाणी केळी आहेत ना, ते जरा एक केळं वापरायचं आहे आणि ते सुद्धा वितळवायचे आहेत, विरघळवायचे आहेत छान प्रकारे. म्हणजे आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा असते किंवा कोणत्याही प्रकारचा प्रसाद बनवायचा असतो तेव्हा भटजी बुवा याच पद्धतीने रवा बनवतात, तर आपण सुद्धा त्यांच्यासारखाच रवा बनवायचा प्रयत्न करूया. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, आपली जी पद्धत आहे रवा बनवण्याची ते आपण कमेंट करून आम्हाला सांगू शकता, पण आम्ही जरा ह्या पद्धतीने रवा बनवत आहोत. रवा पॅनमधील रवा चांगल्या प्रकारे आम्ही भाजून घेतला आहे, केळं सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया. हे पहा, थोडेसे ड्रायफ्रुट्स आपल्याजवळ जेवढे उपलब्ध आहेत तेवढे वापरायचे आणि ढवळून घ्यायचे, म्हणजे रव्याबरोबर ड्रायफ्रुट्स सुद्धा भाजले जातील. रव्यामध्ये टाकलेले ड्रायफ्रुट्स आम्ही चांगल्या प्रकारे भाजून घेतलेले आहेत, आपण पाहू शकता. आता ह्या पॅनमधील भाजलेल्या रव्यामध्ये आपल्याला 3 वाटी गरम केलेलं दूध ॲड करायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे. ऑलरेडी तेवढं दूध आम्ही टोपामध्ये तापत ठेवलं आहे. चला आता आम्ही हे गरम गरम दूध हे पहा आम्ही या पॅनमध्ये टाकत आहोत. थोडं थोडं करून हळूहळू ॲड करायचं. गरम गरम दूध आहे, जरा सांभाळून सांभाळून सावकाश सावकाश आपल्याला हे या पॅनमध्ये ॲड करायचं आहे. चला, सर्व 3 वाटी दूध, 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी दूध हे प्रमाण आहे, त्यामुळे आपण 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी दूध गरम करून या पॅनमध्ये आम्ही वापरलं आहे. मग जरा ते ढवळायचं आणि जरा हे चांगलं ढवळून झालं ना तर मग आपण झाकण ठेवायचं आहे आणि मग 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि गॅस जो आहे जरा स्लो करा.
आता गॅस
2 मिनिटं झाली आहेत, आपण हे झाकण बाजूला करूया. चला, थोडीफार वाफ आलेली आहे. आपण यामध्ये जरा आहे ना चमच्याने चांगलं असं ढवळून घेऊया. रवा छान प्रकारे फळफळीत झालेला आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर आपण ॲड करायची आणि वेलची पूड सुद्धा ॲड करायची आणि हे जरा ढवळून घ्या, मिक्स करून घ्या. साखर बघा, साखर सुद्धा या रव्यामध्ये जेव्हा विरघळते ना, थोडा रवा अजून नरम होतो. रवा चांगल्या प्रकारे ढवळून झाला आहे साखर टाकून. आता आपण यावरती झाकण ठेवूया. ढवळून झाल्यानंतर झाकण ठेवूया 2 मिनिटांसाठी. गॅस फ्लेम जी आहे ती जरा स्लो ठेवायची. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण बाजूला करूया. हे पहा, वाव, हे झाकण आपण बाजूला केल्यानंतर हे पहा, तूप जे आहे ना ते थोडं थोडं आहे ना विरघळलेलं तूप रव्यावरती येऊन रवा सुद्धा छान असा फळफळीत झालेला आहे आणि शिजलेला आहे. या पद्धतीने आम्ही बनवला साजूक तुपातला रवा. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी एकदा बनवा. कुठच्याही प्रकारे हा चिकट वगैरे झालेला नाही आहे, छान प्रकारे फळफळीत बनलेला आहे. चला तर मग हा बनवलेला आपण साजूक तुपातला शिरा म्हणजेच रवा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. चला, हा बनवलेला साजूक तुपातला शिरा रवा एका डिशमध्ये आम्ही काढून घेत आहोत. हे पहा किती सुंदर मस्त बनला आहे.
या पद्धतीने आम्ही हा साजूक तुपातला प्रसादाचा शिरा बनवला. आपल्या पण घरी याच पद्धतीने हा साजूक तुपातला प्रसादाचा शिरा बनवत असाल तर आम्हाला एखादी कमेंट करून सांगा. हे पहा, खूप सुंदर दिसत आहे ना. चला तर मग खायला घेऊया. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर एखादा लाईक करा, कमेंट करा, शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.